हाय, गुड मॉर्निंग. तुम्ही बघू शकता थंडी भरपूर आहे, त्यामुळे सर्व पॅक केलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत 7:45. आणि तुम्हाला मी एक सांगते, म्हणजे थंडीच्या दिवसात आहे ना आपली त्वचा पूर्ण अशी कोरडी होते आणि फुटतं, चेहरा फुटतो, हातपाय फुटतात. तर एकदम बेस्ट सिरम, मॉइश्चरायझर, टोनर हे तुम्हाला मी दाखवते आणि सनस्क्रीन. तर मी काय करते, आज फक्त मी हे लावलेलं आहे, टोनर वापरलं आहे आणि मॉइश्चरायझर वापरले, तरी तुम्ही चेहरा बघू शकता किती छान आहे. आज मी सनस्क्रीन लावलं नाही, कारण दुपारी 11 वाजता मला लग्नाला जायचं आहे, मग तेव्हा परत मेकअप करायला लागेल, म्हणून मग मी आता सनस्क्रीन लावलं नाही, फक्त मॉइश्चरायझर लावलं आहे आणि टोनर वापरलं आहे, सिरमसुद्धा वापरलं नाही. तर सर्वात म्हणजे या थंडीच्या दिवसात आपलं त्वचा जर तुम्हाला असं वाटत असेल दिवसभर तसाच चेहरा, जसं आपण सकाळी मेकअप करू तोच सकाळी मेकअप केलेला संध्याकाळपर्यंत तसाच राहायला पाहिजे असं जर वाटत असेल तर हे पिलग्रीमचं टोनर आहे, हे छान आहे. त्याच्यानंतर हे मॉइश्चरायझर आहे निव्याचे. असे बरेच डब्या झालेले आहेत माझ्या, पण आता सध्या माझ्याकडे ह्या दोन आहेत. तर हे मी काल डीमार्टमधून आणलं आणि हे माझी संपत आलेली आहे. तर हे मॉइश्चरायझर खूप छान आहे. त्याच्यानंतर सनस्क्रीन हे खूप छान आहे डर्माचं. हे सनस्क्रीन खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. 2 बॉटल झालेल्या आहेत माझ्या. ह्या आता ही संपत आलेली आहे आणि हे काल मी ऑर्डर केली, हे आलेले आहे. तर SPF 50 आहे आणि छान आहे. हायरोलॉनिक ॲसिड आहे याच्यामध्ये आणि छान सनस्क्रीन आहे. दिवसभर तुम्ही लावल्यानंतर उन्हात किती गेले तरी तुमची त्वचा काळी पडत नाही. त्याच्यानंतर हे सिरम आहे, ह्याच्या मला असं वाटते 10-12 बॉटल माझ्या वापरून झालेल्या आहेत. 1 वर्ष झालं मी वापरते. छोटी बॉटल आहे, लगेच संपते म्हणून एवढ्या झाल्या, पण छान आहे, याचा रिझल्ट छान आहे. पहिले आहे ना माझ्या इथून आहे ना एवढा भाग आहे ना काळा होता असा, आणि मला जास्त ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स असायचे. पण ह्या सिरमने आणखीन एक टूप आहे माझ्याकडे, ते टूप लावल्यानंतर आहे ना तुमचे हे इकडून इकडून जे ब्लॅक असतं ना ते निघून जातं. तर ती टूप भेटली तर मी तुम्हाला दाखवते, शोधायला लागलं. आणि हे डर्माचंच सिरम आहे, कोणतं आहे, सॅलिसिलिक ॲसिड फेस सिरम. हे सिरमसुद्धा खूप छान आहे. हे थंडीच्या दिवसात तुम्ही हे प्रोडक्ट जर घेतले आणि वापरले तर तुमची चेहरा आहे ना चांगला राहील, म्हणजे सुरकुतणार नाही किंवा कोरडा पडणार नाही, फुटणार नाही. तर ती जी क्रीम आहे मी तुम्हाला म्हटलं, ती क्रीम एक भारी आहे, ती दाखवते तुम्हाला, मी शोधते आता. भेटलेली आहे ती क्रीम.
मेला ग्लो, मेला ग्लो खूप छान क्रीम आहे. तुम्ही बघू शकता, संपलेली आहे. पहिल्यांदाच जर लावले नाही तुम्ही, फर्स्ट टाईमच तुम्हाला रिझल्ट ह्याचा छान येणार आहे. कुठं वांग असतं ते सर्व निघून जाणार आहे ह्याच्याने. हे एक दोन वापरातच माझं आहे ना हे पूर्ण आहे ना, म्हणजे इकडं चेहरा गोरा असायचा, फक्त हे एवढं ब्लॅक असायचं. मग किती मेकअप करा ते ब्लॅकच ब्लॅकच दिसायचं, काही चांगलं वाटत नसायचं. आत्ता आहे ना मी तरी झालेला माझ्या 2-3 वर्ष झाले चेहरा माझा चांगला झालेला आहे. तर ह्या क्रीममुळं मेलाग्लो संपले माझी, थोडी 2-3 दिवसाची असेल तर बघू आता. भावाचं लग्न आहे, त्याच्या आधी 2-3 दिवस लावेल म्हणजे चेहरा आणखीन ग्लो करेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.